भिवंडी कोर्ट परिसरात कार पार्किंगच्या किरकोळ वादाने अचानक भयानक वळण घेतले आणि वकील समुदायाचे दोन गट आमनेसामने आले. वकील संघटनेचे अध्यक्ष किरण चन्ने आणि वकील संजय श्रीवास्तव यांच्यात झालेल्या हाणामारीत केवळ शिवीगाळ आणि धमक्या देण्यात आल्या नाही, तर शस्त्रही काढण्यात आली. या घटनेने संपूर्ण शहर हादरले आहे. वकील संजय अशोक श्रीवास्तव यांच्या तक्रारीवरून शांतीनगर पोलिसांनी वकील संघटनेचे अध्यक्ष किरण चन्ने, शाहिद शंकर बाबूराव दरेकर, बंटी जाधव आणि दोन अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा क्रमांक नऊशे त्र्याहत्तर दोन हजार पंचवीस दाखल केला आहे. न्यायालयाच्या आवारात झालेल्या वादानंतर आरोपी अशोकनगर येथील त्याच्या कार्यालयात पोहोचला आणि बंदूक आणि चाकू दाखवत त्याला जीवे मारण्याची धमकी दिली. बचावकर्त्यांवर दगडफेक करण्याचा प्रयत्नही करण्यात आला. पोलिसांनी या प्रकरणात शस्त्रास्त्र कायदा, गुन्हेगारी कायदा सुधारणा कायदा आणि संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोक्काची कलमे भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांसह लावली आहेत. दुसरीकडे किरण चन्ने यांनी स्वतः संजय श्रीवास्तव यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आहे. न्यायालयाच्या आवारातील नो पार्किंग झोनमधून गाडी काढून टाकण्यास सांगितल्यावर श्रीवास्तव संतापले आणि जातीय शिवीगाळ करून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, असा आरोप त्यांनी केला आहे. या आधारावर शांतीनगर पोलिसांनी श्रीवास्तव, त्यांच्या भाऊ आणि इतर पाच ते सहा जणांविरुद्ध गुन्हा क्रमांक नऊशे शहात्तर दोन हजार पंचवीस अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात भारतीय न्यायिक संहिता, शस्त्रास्त्र कायदा, महाराष्ट्र पोलीस कायदा आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याचे कलमे लागू करण्यात आली आहेत. अशोकनगर सारख्या परिसरातील शस्त्रास्त्र धाकावर झालेली ही हाणामारी आणि व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे न्यायालयीन सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. पोलिसांनी दोन्ही प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला आहे आणि सध्या कोणत्याही पक्षाला कोणताही दिलासा देण्यात आलेला नाही.
ए राहुल, जरा पकड़ ये, पकड़ बोल रहा हूँ. अरे चालू रख इसको. अरे इसको चाकू घेऊन आले, व्हिडिओ काढतो.
चल चल. बंदूक चलाएगा मेरे
बंदूक का है?